नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विठ्ठल माधव मोरे, राहणार डोंगरगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथला मी रहिवासी आहे. आमच्याकडे सत्तावीस एकर जमीन आहे आणि त्याच्यातील पाच एकर आमच्याकडे हळद आहे आणि बाकीचे सोयाबीन आणि कापूस आहे. आमच्याकडे अ, पाऊस जरा उशिरा झाल्यामुळे आमची अ, सर्व हळदीची याची त्याची लावगण थोडी लेट झाल्यामुळे बाकीची तर सोयाबीन कापूसाची उगवणशक्ती चांगली झाली, पण हळदीची उगवणशक्ती तेवढी चांगली नव्हती. आमच्या इथे हळद अ, निघत्या वेळेस थोडी लहान आणि पिवळसर दिसू लागली. त्यामुळे मी इंडियन ॲग्रोकेम इंडस्ट्रीचे झिंकचिल आणि F E M O six हे वापरून वापरून आमच्या हळदीची वाढ आणि हिरव हिरवेपणा हिरवेगारपणा आलेला आहे.
इंडस्ट्री दहा सहा टक्के.
तरी मी सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो की हे प्रोडक्ट एक वेळेस अवश्य वापरून पाहावे. वाढ खुंटली होती हळदीची, त्यामुळे माझा एक मित्र मला म्हटला की बुवा, त्यांना बोलणी केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बुवा हिला झिंक आणि फेरसची कमी आहे. त्यामुळे मी इंडियन ॲग्रोकेम इंडस्ट्रीचे प्रोडक्ट वापरले आणि मला खूप चांगला रिझल्ट आला. हळद हिरवी ज- होऊन हळदीची चांगल्या प्रकारची वाढ झालेली आहे. पूर्ण क्षेत्रामध्ये एकसारखी हळद असून तुम्ही बघू शकता.